नमस्कार, धाराशिव माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्रकार परिषदेसंदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन Rahul gandhi आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती टीकास्त्र सोडलंय. काल Rahul gandhi यांची भारत भारत जोडो यात्रा ही मुंबईमध्ये होती. यावेळेला INDIA आघाडीचे सर्व नेते या सभेसाठी जे होते ते उपस्थित होते. यावेळी Rahul gandhi यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपवर टीकास्त्र सोडलंय. राजाचा जो आत्मा आहे तो ईव्हीएममध्ये आहे, ईडीमध्ये आहे आणि सीबीआयमध्ये आहे अशा शब्दात त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती टीकास्त्र सोडलं होतं. यावर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन Rahul gandhi आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात बोलताना म्हणाले की कालचा दिवस जो होता तो खरं तर काळा दिवस होता, कारण काल उद्धव ठाकरे यांनी बोलताना एक वाक्य होतं जे मुद्दाम टाळलं होतं. हे वाक्य होतं म्हणजे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, हे वाक्य त्यांनी का वगळलं असा सवाल आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलाय. शिवाय हे सर्व जे नेते होते हे आपापल्या राज्यातील तडीपार केलेले नेते होते. ही जी सभा होती ही एक प्रकारचं फॅमिली गॅदरिंग होतं अशा शब्दात त्यांनी आता Rahul gandhi यांच्या भारत जोडो यात्रेचा जो आहे तो समाचार घेतलेला दिसतोय. या सभेमध्ये बसलेल्या सर्व नेत्यांचे चेहरे कसे होते हे सांगायची गरज नाही. त्यांच्या चेहऱ्यावरती अजिबात आत्मविश्वास दिसत नव्हता. यामुळे येत्या निवडणुकीत काय होणार हे स्पष्टच आहे असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. ज्या मोदीजींनी देशाला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलंय त्यांच्याबद्दल बोलत असताना दोन हजार चौदाला हे काय बोलायचे किंवा दोन हजार चौ एकोणावीस रोजी दोन हजार एकोणावीस सालाला हे काय बोलले आणि आता काय बोलतायत, यामुळे उबाठा गटाला जो आहे ते जनता या निवडणुकीत नक्कीच धडा शिकवेल. एका राष्ट्रीय नेत्याच्या सभेसाठी ठाण्यातल्या गर्दी ठाण्यातल्या सभेसाठी पाचशे लोकांची देखील गर्दी नव्हती अशा शब्दात त्यांनी Rahul gandhi यांची यांच्यावर जी आहे ती टीका केलेली आहे. शिवाय जिथून बाळासाहेब ज्या शिवतीर्थाहून देशाला मार्गदर्शन करायचे तिथे यांनी अशा सभा घेऊन यांची लायकी दाखवून दिली आहे अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता INDIA आघाडीचा जो आहे तो समाचार घेतलेला दिसून येतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमकं INDIA आघाडीबद्दल काय म्हटलंय ते पाहूया.
कालची सभा एक फॅमिली गॅदरिंग होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि एक काय ते कहावत आहे, भानुमती का कुनबा, कैसे ईटे कैसे रोडे, भानुमती का कुनबा उससे तैयार होता है. म्हणजे सगळे नैराश्य चेहऱ्यावर असलेले लोक, कोणी उत्तर प्रदेशमधून, कोणी काश्मीरमधून, कोणी बिहारमधून, जे तडीपार झाले, हद्दपार लोकांनी केले, ते सगळे एकत्र आले होते काल. आणि एकंदरीत पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं की एक धरून बांधून आणलेले लोक असतात ना, तशा प्रकारचे आज त्या ठिकाणी लोक पाहिले. दुर्दैव आहे. मी काल म्हणालो, कालचा दिवस काळा दिवस आहे, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाच्या समोर आणि बाळासाहेबांच्या समाधी.
इंडिया आघाडीकडे सध्या साधा पंतप्रधान पदाचा उमेदवार देखील नाहीये, धड विरोधी पक्षनेताही यांच्याकडे नाहीये. शिवाय काल जे सभेत लोक बसलेले होते यांच्याकडे आत्मविश्वासाचा अभाव दिसून येत होता. यामुळे येत्या निवडणुकीत जो आहे तो एन डी एचाच विजय होईल यात कुठलीही शंका नाही, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं मत जे ते या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलंय. पाहूयात पुढची बातमी. धाराशिवमधील खरीप दोन हजार बावीस मधली नुकसान भरपाईची जी रक्कम होती ती काही शेतकऱ्यांना ती मिळालेली नव्हती. काही शेतकरी जे होते ते या नुकसान भरपाईतून वंचित राहिले होते. एकूण सहा मंडळ सहा महसूल मंडळातील जे शेतकरी होते त्यांना ही काही रक्कम मिळायची जी आहे ती बाकी होती. परंतु आता पुढच्याच आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. या सहा मंडळांमध्ये मोहा, कळंब, पाडोळी, धाराशिव, सलगरा, सावरगाव आणि तुळजापूर, अनाळा, सोनारी, परांडा या सहा महसूल मंडळांचा समावेश आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा संदर्भ देत भारतीय कृषी विमा कंपनीने खरीप दोन हजार बावीस मध्ये नुकसानीची जी रक्कम होती तिच्यावरती पन्नास टक्के भारांकन लावून ही रक्कम वितरित केली होती. यामुळे काही शेतकऱ्यांना जी ती त्यांची रक्कम जी आहे ती मिळालेली नव्हती. मात्र शासनाने नंतर कठोर भूमिका घेतल्यानंतर पन्नास टक्के रक्कम जी ती वितरित करण्यासाठी विमा कंपनीने सहमती दर्शवली होती आणि दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांपैकी दोनशे तीस कोटी रुपये जवळजवळ वितरितही केले होते. परंतु काही रक्कम जी आहे ती अजूनही प्रलंबित होती, परंतु आता ही जी रक्कम आहे ही शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील महिन्यातच माफ करा पुढील आठवड्यातच जी आहे ती जमा केली जाणार आहे. शिवाय सन दोन हजार एकवीस आणि बावीस मधील दोन हजार वीस आणि एकवीस मधील जे पीक विम्याचे प्रकरण आहे यातील जो न्यायालयीन लढा सुरू आहे या न्यायालयीन लढ्याची पुढील सुनावणी जी आहे ती वीस आणि एकवीस मार्च रोजी ती ती न्यायालयात पार पडणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या दुष्काळी परिस्थितीत त्यांना साथ देण्यासाठी आपण आहोत. शिवाय नियोजनबद्ध पाठपुरावा जो आहे तो आपल्याकडून सुरू आहे अशी माहिती जी आहे ती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिलेली आहे. पाहूया पुढील बातमी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील निवडणुकीच्या आढाव्यासंदर्भात जी आहे ती पत्रकार परिषद पार पडली आहे. सहाय्यक निवडणूक अधिकारी संजय पाटील यांनी धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयात ही पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी संवेदनशील बूथ या आणि यावरच्या उपाययोजना यांची माहिती दिलेली आहे. संवेदनशील बूथ जिल्ह्यामध्ये किती आहेत किंवा या ठिकाणी काय काय उपाययोजना राबवल्या जाणार आहेत याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. शिवाय पोलिंग बूथवर सी सी टी व्ही कुठे असतील किंवा किती सी सी टी व्ही वापरले जातील याची त्यांनी माहिती दिली आहे. शिवाय आदर्श पोलिंग बूथबद्दल देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. या बूथवर कशा प्रकारे सोयी सुविधा असतील हे त्यांनी सांगितलं आहे. शिवाय वृद्ध आणि अपंगासाठी मतदानाची जी आहे ती विशेष सोय केली जाणार आहे, यांच्यासाठी विशेष बूथ असणार आहे अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. सहाय्यक निवडणूक अधिकारी संजय पाटील हे नेमकं काय म्हणतायत ते पाहूया.
जास्त उमेदवारांना उमेदवारी अर्ज दाखल केले, तर त्याची व्यवस्था कशी असणार आहे?
ते आता ते प्रश्न समोर यायचे, त्याला त्याला माननीय भारत निवडणूक आयोगाचं आपण मार्गदर्शन घेऊ आणि तो प्रश्न माननीय जिल्हाधिकारी लेवलचा आर ओ लेवलचा आता.
तर आचारसंहिता जे करतायत, होर्डिंग लावणे, राजकीय कार्यक्रम करणे, त्याच्यावरती प्रत्यक्षात कारवाई कधी सुरू होणार आहे? कारण शहरामध्ये आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, असं होर्डिंग लागलं शहरामध्ये.
आणि आता
प्रत्यक्षात कारवाई कधी होणार आहे? कोण करणार?
याच्यामध्ये असं आहे की चोवीस तासाच्या आत जी करायचे, अठ्ठेचाळीस तासाच्या दरम्यान आपण सार्वजनिक ठिकाणचे होर्डिंग वगैरे कटआउट काढायचे आहेत.
पाहूया पुढची बातमी. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी लढा उभारला होता. या लढ्याला यश देखील मिळालं होतं. राज्य शासनाकडून मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये जे आहे ते दहा टक्के आरक्षण देण्यात आलं होतं, परंतु मराठा आरक्षण हे ओबीसी प्रवर्गातूनच मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एक नवीन लढा उभारला होता. आता या लढ्याच्या अंतर्गत त्यांनी येत्या लोकसभा निवडणुकीत एक हजार मराठा जे उमेदवार आहेत ते देण्याचा निर्धार केला होता. आता प्रत्येक गावामधून यासाठी अंमलबजावणी होताना दिसून येते. या संदर्भात धाराशिवमध्ये काल एक बैठक पार पडली. सकळ मराठा समाजाच्या या बैठकीमध्ये मराठा नेत्यांना आता फक्त गावबंदीच नाही तर दारबंदी देखील करण्यात आल्याचं या आंदोलकांनी ठरवलंय. कुठल्याही पुढाऱ्याने मराठ्याच्या दारासमोर पाय देखील ठेवू नये, अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ अशा शब्दात मराठा बैठकीत जो आहे तो मरा नेत्यांचा निषेध जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. पाहूयात मराठा समाजाचे प्रतिनिधी काय म्हणतायत ते.
गेली आठ महिन्यापासून मराठा समाज हा सनदशीर मार्गाने, न्यायिक मार्गाने आंदोलन करत आहे. यामध्ये महत्त्वाची भूमिका काय होती तर त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मांडण्यासाठी ते न्यायिक मार्गाने आंदोलन आजपर्यंत आठ महिन्यात केले, परंतु या शासनानं त्याच्याकडं दुर्लक्षित करत वेगवेगळे जी आर काढत, वेगवेगळ्या भूमिका मांडत या समाजाला दिशाहीन केलं होतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की मराठा समाजाने जे आंदोलन केली ते तीव्र आंदोलन झाली बी, परंतु शासनाकडे याची कुठल्याही प्रकारची दखल झाली नाही. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की मराठा समाजाला एक श्रीमंत समाज म्हणून एक भूमिका लोक मांडतात. तुम्ही गावोगाव जर बघितलं तर केवळ आणि केवळ चार पाच उमरे सोडले तर कुणीही श्रीमंत नाही.
पाहूयात पुढची बातमी. धाराशिवमध्ये रस्ते अपघाताच्या दोन घटना घडलेल्या आहेत. ढोकी पोलीस स्थानकाच्या हद्दीत एका टिप्पर चालकाने जे ती निष्काळजीपणे वाहन चालवून एका मोटरसायकलला धडक दिली. यामध्ये एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचा जो आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आता ढोकी पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दुसरीकडे दुचाकीवर डबल सीट जात असताना समोरच्या टिप्परने निष्काळजीपणे ब्रेक मारल्याने दुचाकी पाठीमागून धडकल्याने जी आहे ती दोन व्यक्ती गंभीर जखमी झाल्या होत्या. यानंतर गाडी चालवणाऱ्या व्यक्तीचा जो आहे तो जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा जो व्यक्ती आहे तो गंभीर जखमी झालाय. यामुळे आता मुरुम पोलीस स्थानकात जी आहे ती या घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या धाराशिव माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.